माझ्या बापाच्या काळात होती, आमच्या काळात थोडी आम्ही चालवली, नंतर ट्रॅक्टर आला. ती बैलगाडी पुन्हा मागं कुठं घेऊन चालला? नाही नाही, आता बैलगाडीतच बसा. म्हणलं शहाण्यांनो, मी बसलो नाही. ते का बसलो नाही? तुमचा कुठंतरी तुम्हाला नाराज करायचं म्हणून मी बसलो नाही असं नाही. ती बैल तर अशी जोरात खिल्लार होती, काही विचारताच सोय नाही. आणि वरनं त्या जेसीबीमधनं फुलं, ती फुलं बैलावर पडली आणि बैल बिथरला असता तर काय झालं असतं? केलं असतं तर ते अजित पवार पण गेला असता आणि सगळंच काहीतरी तिसरंच घडलं असतं आणि इथं श्रद्धांजली व्हावी लागली असती, कार्यक्रम रद्द करावा लागला असता. अरे बैलजोडी बैलाची जिथं शर्यत आहे तिथंच चांगली दिसती, तिथं झर कुठंही कुठं बैल घेऊन नको जाऊ. आता हे शहरातनं बैल बाहेर काढली आणि तो पुन्हा शहरात बैल आणतो. बैल आपला मानाचा आहे, आम्ही बैलपोळा साजरा करतो, त्याची पूजा करतो, अर्चा करतो, सगळं काही करतो. पण उत्साहाच्या भरात आपण जे करतोय त्याचं काहीतरी वेगळं स्वरूप घडणार नाही ना. इकडं अजित पण नाही, बसा ना दादा, बसा, बसा हो दादा, बसा. विलास नाही दादा बसा. ही तर म्हणजे त्यांनी तरी सांगायचं, अरे ही परिस्थिती नाही, जरा सबुरीनं घ्या. सगळा वाईटपणा माझ्याच नावावर खपवायचा. ही ही शाणी नाना पण बसा ना दादा. म्हणलं गाडीला वरचं ते ओपनचं असेल ती गाडी आण, त्याच्यातनं असा वरनं उभा राहतो. आणि म्हटलं त्याच्यातनं जाऊ. ती गाडी काय आम्हाला मिळाली नाही. त्या शेवटी चालत चालत आलो आणि आपला आलो बाबा तुम्हाला भेटायला. तर त्याच्यामुळं पोरावो फेटा बांधायचा होता, बांधला ना. त्याच्यामुळं आता पहिलं परत बैलगाडी आणू नका, नाहीतर पुढच्या वेळेस म्हणाल बैलगाडी नका. त्याच्यामध्ये म्हणजे वेगळा अर्थ काढू नका, म्हणजे घोड्यावर बसायला लावू नका. <laughs>